आपण पाहत आहात Super fast 24 tass न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद मुंबईच्या 87व्या वर्धापन दिनानिमित्त 3 डिसेंबर रोजी परभणी मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने हा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. पत्रकार बांधवांची मातृसंस्था असणारी मराठी पत्रकार परिषदेला यंदा 87 वर्ष पूर्ण होत आहेत. पत्रकारांच्या हक्क व अधिकारासाठी लढणारी लढाऊ संघटना, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज असणारी ही संघटना, या संघटनेत मोठ्या प्रमाणात पत्रकारांचे संघटन आहे. यावेळी राज्य कार्यकारिणीचे सदस्य राजकुमार हट्टेकर व परभणीचे जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके यांनी सर्व पत्रकार बांधवांना शुभेच्छा दिल्या. यंदा वर्धापन दिनानिमित्त विविध उपक्रम साजरे केले जाणार होते, परंतु 3 डिसेंबर रोजी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीचे निकाल येणार होते. त्या कारणास्तव हे कार्यक्रम पुढे घेण्यात येणार आहेत, असे त्यांनी सांगितले. पत्रकार बांधवांनी एकजुटीने संघटनेच्या माध्यमातून कार्य करत राहावे, असे म्हणत त्यांनी यावेळी सर्वांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी संघटनेचे कार्याध्यक्ष लक्ष्मण मानोलीकर, ज्येष्ठ पत्रकार आबा शिंदे, महानगर अध्यक्ष शिवा सोनुले, सुधाकरचे श्रीखंडे, मोईन खान, मंचक खंदारे आंबोरे, अरुण रणखांब, बाबा सुधारे, डिजिटल मीडियाचे महानगर अध्यक्ष राहुल वायवळ, कार्याध्यक्ष अमर गालफाडे, संदीप लहाने, परवेज शेख यांची उपस्थिती होती. 14 डिसेंबर रोजी वडवणी, जिल्हा बीड येथे परिषदेची त्रिमासिक राज्यस्तरीय बैठक संपन्न होणार असून बैठकीला पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राहुल वायवळ यांनी केले, तर आभार मंचक खंदारे यांनी मानले.
पत्रकारांची मातृसंस्था असलेल्या मराठी पत्रकार परिषदेचा आज 87वा वर्धापन दिन आहे. अत्यंत गौरवशाली परंपरा असलेल्या आपल्या पत्रकार परिषदेनं पत्रकारांसाठी विविध असे उपक्रम राबवलेले आहेत, त्यांचे प्रश्नही सोडवलेले आहेत. खरं तर दरवर्षी आपण देशभरात आरोग्य शिबिरं ठेवून एक वेगळा उपक्रम आपण स्थापित करत असतो. यावर्षी देखील आपण खूप मोठ्या पद्धतीनं आरोग्य शिबिर आयोजित करणार होतो, परंतु नगरपालिका निवडणुकांची आज मतमोजणी असल्यामुळं परिषदेच्या वतीनं हा कार्यक्रम स्थगित करण्यात आलेला आहे. येत्या दर्पण दिनी म्हणजे 6 जानेवारी रोजी आपण परभणीमध्ये पुरस्कार वितरण आणि आरोग्य शिबिर असा दुहेरी मोठा कार्यक्रम घेणार आहोत. त्याला आपण दर्पणोत्सव असं म्हणूया. त्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम असतील, त्याचबरोबर आरोग्य शिबिर असेल आणि पुरस्कारही असतील. त्याचबरोबर ज्येष्ठ पत्रकारांचा आपण सन्मान देखील करणार आहोत. तर असा मोठा कार्यक्रम आपण 6 जानेवारीला घेणार आहोत. तर दरम्यान देवडी इथे 14 डिसेंबरला आपली बैठक होणार आहे, त्रैमासिक बैठक होणार आहे. तर त्या बैठकीची तयारी आपण करणार आहोत. तर या दिनाच्या निमित्तानं मी जिल्हाभरातील सर्व पत्रकार बांधवांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
संघाच्या वतीने आपण दरवर्षी हा कार्यक्रम पत्रकारांची आरोग्य तपासणी शिबिर करून घेतो, परंतु यावेळेस निवडणुकीची मतमोजणी असल्याच्या कारणामुळे आपण तो कार्यक्रम पुढे ढकललेला आहे. तरी आपण हा आरोग्य तपासणी शिबिराचा कार्यक्रम 6 जानेवारी रोजी दर्पण दिन आपण घेणार आहेत. या आजच्या दिवशी मराठी पत्रकार परिषदेस 87 वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्यानिमित्त मी सर्व पत्रकार बांधवांना शुभेच्छा देतो.
मराठी पत्रकार परिषदेच्या 87व्या वर्धापन दिनानिमित्त सर्व पत्रकार बांधवांना खूप खूप शुभेच्छा. सर्वांना आरोग्य लाभो, शारीरिक त्याचबरोबर बौद्धिक आरोग्य लाभो ही शुभेच्छा.
निमित्तानं माझ्या सर्व पत्रकार बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
परिषदेच्या 87व्या वर्धापन दिनानिमित्त सर्व पत्रकार बांधवांना माझ्या मनापासून हार्दिक शुभेच्छा.